रगडा पॅटीस म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं, पण घरी बनवायला अवघड वाटतो, वेळ खूप लागतो म्हणून आपण बनवत नसतो. पण घरी अगदी आपण ठेल्यावरती मिळतो ना तसंच रगडा पॅटीस, चिंच गुळाची चटणी आणि पुदिना चटणी कशी बनवायची हे सुद्धा आपण इथे बघणार आहे. आज आपण रगडा थोडासा वेगळ्या पद्धतीने बनवते, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला कोणताही वेळ न घालवता पटकन रेसिपीकडे वळूया. सगळ्यात पहिलं इथे सफेद वाटाणे आपण भिजून घेतलेले. रगडा बनवायचा असेल तर वाटाणे रात्रीचे भिजत घालायचे, म्हणजे वाटाणे चांगले भिजत जातात. दोन बटाटे घेतलेले, त्यांची साल काढून अशा फोडी करून घ्यायच्या. वाटाणे आणि बटाटे आपल्याला एकत्र शिजवायला लावायचे. पाणी किती घालायचं तर वाटाणे आणि बटाटा बुडतील एवढंच पाणी यामध्ये घालायचं. मीठ घालायची, हळद घालायचं, हिंग घालायचं आणि एक चमचा तेल घालायचं आणि कुकरला शिजवायला लावायचं. आता शिजवायचं कसं तर पहिल्या दोन शिट्ट्या मोठ्या गॅस चालू करून ठेवायचा. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस बारीक करायचा आणि पंधरा मिनटं शिजवायला लावायचं. इथे आपण चिंचेची चटणी बनवणार आहे. चिंच आणि गुळाची कोहळ मी इथे घेतलेला आहे. गूळ आणि चिंच थोडासा भिजत घालून भिजला की चाळणीतून गाळून घेतलेला आहे आणि त्याचा कोहळ इथे बनवून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं आहे, लाल तिखट घालायचं आहे, जिरीपूड घालायची आहे, धनेपूड घालायची आहे, थोडंसं आपल्याला पाणीपुरीचा मसाला घालायचा आहे, मीठ घालायचं आहे, हिंग घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे आपल्याला पातळ करून घ्यायचं. ही झाली आपली चिंचेची चटणी. आता आपण इथे पुदिन्याची चटणी बनवते. पुदिना घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, थोडंसं आलं, दोन तीन लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, अर्ध लिंबू घेतलेले आहे आणि हिरव्या मिरच्या मी इथे घेतलेल्या आहे. तर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, सगळं आपल्याला यामध्ये घालायचं आहे. पुदिना आणि कोथिंबीरचं जे प्रमाण आहे ते सगळं सारखंच घ्यायचं आहे. जितका पुदिना घेणार तितकीच कोथिंबीर घ्यायची. आता चटणी काळी पडू नये म्हणून आपल्याला यामध्ये बर्फाचे दोन तीन स्क्यूब घालून घ्यायचे आणि थोडंसं पाणी घालून चटणी आपल्याला इथे बारीक अशी वाटून घ्यायची. आता इथे चटणी वाटून घेतलेली आहे. त्यानंतर ना यामध्ये आपण थोडेसे मसाले घालणार आहे. तर अर्धा लिंबू पिळून आपल्याला यामध्ये घालायचा किंवा तुम्ही आमचूर पावडर असते ना ती घातली तरी चालेल. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला घालायचं आहे जिरीपूड, धनेपूड, काळं मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे, एक चमचा पिठी साखर घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि पाणीपुरीचा जो मसाला असतो तो आपल्याला घालून हे परत एकदा मिक्सरला फिरून घ्यायचं. चटणी थोडीशी घट्ट वाटत असेल तर अगदी काय करायचं आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे आणि तिला थोडीशी अशी पातळ करून घ्यायची. चटण्या आपल्या दोन्ही बनवून तयार झालेल्या आहेत. तोपर्यंत आपले बटाटा आणि वाटाणे इथे चांगले शिजले गेलेले आहे. पाण्याचं प्रमाण तुम्ही इथे बघू शकता व्यवस्थित झालेलं आहे. आता काय करायचं आहे, मॅचरच्या साहाय्याने आपल्याला रगडा थोडासा गरगोट करून घ्यायचा, पण पूर्ण गरगोट करायचा नाही, तर त्यामध्ये वाटाणे अख्खेसुद्धा वाटाणे यामध्ये थोडेसे शिल्लक ठेवायचे, असा शिल्लक राहतील असंच आपल्याला मॅचरने याचा गरगोट करून घ्यायचा आहे. आता तडका आपण इथे देऊन घेणार आहे. ठेल्यावरती गेलो तर सहजासहजी असा तडका दिला जात नाही, पण आपण थोडासा वेगळा आणि जरासा चटपटीत तडका रगडा इथे बनवून घेतोय. दोन पळ्या तेल घालायचं, जिरी हिरवी मिरची त्यामध्ये घालून मिरची परतली की थोडासा कांदा आणि कढीपत्ता घालायचा आहे. हलकासा कांदा आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे कांदा जास्त लाल अजिबात करायचा नाही आहे. त्यानंतर ना एक टोमॅटो यामध्ये घालून घेतलेले आहे. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचे. थोडंसं मीठ घालायचं म्हणजे कांदा आणि टोमॅटो असा मऊ पडतो आणि पटकनी शिजला जातो. तर इथे परतून घेतलेला आहे, चांगला गळला आहे. त्यानंतर ना यामध्ये आपल्याला थोडेसे मसाले घालायचे, ते म्हणजे हळद घालायची, हिंग घातलेले आहे, धने पावडर, गरम मसाला आणि जिरीपूड, भाजलेल्या जिऱ्यांची पावडर यामध्ये घालायची, कोथिंबीर घालायची, थोडासा पाणीपुरीचा मसाला यामध्ये घालायचा, हलवून घ्यायचा आणि हटून घेतलेला रगडा आपल्याला यामध्ये घालायचा. आता आपण इथे पॅटीससाठी रगडा बनवतोय म्हणून आपल्याला हा थोडासा असा पातळ करायचा आहे, पण जर तुम्ही पुरीसाठी बनवत असाल तर मात्र तुम्हाला हा रगडा इथे घट्टच ठेवायचा आहे. पॅटीससाठीचा रगडा आपल्याला इथे घट्ट बनवायचा आहे म्हणून त्यामध्ये पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ तुम्हाला वाटलंच तर घालून घ्यायचं. एक उकळी आली की दहा मिनटं रगडा बारीक गॅसवरती उकळता ठेवायचा. छान असा घट्टसर आपला रगडा इथे बनवून तयार झालेला आहे. आता आपण इथे पॅटीस बनवून घेणार आहे. बटाटे मी पहिले शिजून घेतले होते आणि थंड करून घ्यायचे. बटाटे पूर्ण गार झाले ना मगच बटाट्याची इथे आपल्याला भाजी बनवून घ्यायची. बटाटे मॅचरने फोडायचं म्हणजे चांगलं असं बारीक फुटले जातात, बारीक होतात किंवा हाताने बारीक केले तरी चालतात. आता थोडंसं आपण परतून घेणार आहे भाजी. एक पळी तेल घातलेले, जिरी घातलेले, थोड्याशा बारीक अशा चिरून यामध्ये हिरव्या मिरच्या घातलेल्या, हिंग घातलेले यामध्ये. त्यानंतर ना आपल्याला हा बटाटा यामध्ये घालून घ्यायचा. आता बटाट्याचं पॅटीस टिक्की बनवताना यामध्ये तुम्हाला जर असं वाटलं की मसाले घालायचे, कांदा टोमॅटो घालायचा तर तुम्ही घालू शकता. सगळ्यात शेवटी आपल्याला जिरी पूड घालायची, धने पावडर आणि कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आणि चांगली भाजी इथे आपल्याला परतून घ्यायची. भाजी परतून घेतली की ताटामध्ये काढून घ्यायची, पूर्ण थंड होऊन द्यायची. पूर्ण थंड झाल्याशिवाय आपल्याला याची पॅटीस अजिबात बनवायचं नाही. पॅन गरम करायला ठेवलेला आहे, तेल लावून ठेवलेलं आहे आणि छोटे छोटे आपल्याला आता याचे असे टिक्की बनवून घ्यायची. जास्त जाड बनवायची नाही किंवा जास्त पातळही टिक्की बनवायची नाही, तर अशी पेढ्यासारखी आपल्याला ही टिक्की इथे बनवून घ्यायची. छोट्या छोट्याच बनवायच्या, जास्त मोठ्या मोठ्यासुद्धा बनवायच्या नाही आहे. पॅन आपला इकडे गरम झालेला आहे. गरम झालेला पॅनवरती आपल्याला तेल परत पसरून घ्यायचं आणि बटाटा टिक्की आपल्याला यावरती ठेवून घ्यायची, व्यवस्थित हलवायचं आणि दोन्ही साईडने आपल्याला चांगली खरपूस अशी कुरकुरीत होईपर्यंत टिक्की आपल्याला इथे चांगली भाजून घ्यायची. छान असा सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला घास परतून घ्यायची. परतत असताना गॅस मोठा नाही ठेवायचा, तर मिडियम ठेवायचा, म्हणजे ती हळूहळू चांगली परतली जाते, कुरकुरीतपणा त्याला येतो आणि व्यवस्थित ती अशी एक पकडून राहते, म्हणजे फुटत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता टिक्की बनवून तयार झालेली, रगडासुद्धा आपला छान असं घट्टसर झालेला आहे. मस्त असं आपण रगडा पॅटीस इथे आता सर्व करूया. पहिला रगडा घालून घ्यायचा आहे, मग टिक्की ठेवायची आहे. दोन किंवा तीन टिक्क्या तुम्ही इथे ठेवू शकता. वरनं आपण परत रगडा घालायचा आहे. कांदा बारीक चिरून घालायचा आहे, मोठा घालायचा नाही. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर जितकं बारीक चिरता येईल ना तितकं बारीक चिरून घालायचं. त्यानंतर ना शेव आपल्याला वरनं घालायची आहे. तुम्हाला थोडंसं लाल तिखट भुरभुरायचं असेल तर लाल तिखट भुरभुरू शकता. चिंचची जी चटणी बनवली आहे ती घालायची आहे. हिरवी चटणी यावरती पुदिन्याची घालून घ्यायची आहे आणि छान वरनं एक टिक्की ठेवून घ्यायची. अशा पद्धतीने झाला आपला इथे रगडा पॅटीस बनवून तयार. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा.